नमस्कार, आज आपण बेबी सेट पाहणार आहोत हलव्याच्या दागिन्यांचा. यासाठी गिल्टर पेपर घेतला आहे आणि हा कार्ड पेपर. आता या कार्ड पेपरचे साधारण पंधरा गोल आकार कापून घेतले आहेत, अडीच सेंटीमीटर लांब, आणि साईडने कट करत जायचं आहे. गोल गोल आकारात कापायचं आहे. याचे आपण पंधरा फुलं तयार करणार आहोत. गुलाबाची फुलं तयार करण्यासाठी गोल आकारात कापत जायचं आहे. हे पहा, या पद्धतीने असे गोल आकारात कापून झाल्यावर शेवटचे जे टोक असते तिथून गुंडाळत जायचं आहे. गोल गोल गुंडाळायचे आहे. हे पहा, या पद्धतीने सर्व फुलं आपल्याला तयार करायची आहे. अशी गोल गुंडाळून झाल्यानंतर ती शेवटला जे टोक राहते त्याला फेविकॉल लावायचा आहे. हा पहा, इथे फेविकॉल लावायचा आहे आणि चिकटवायचे आहे. हो, इथे आपले गुलाब तयार झाले आहे. या पद्धतीने अशी आपली सुंदर फुलं तयार करून घ्यायची आहेत. पंधरा फुलं तयार करायची आहेत. ही पहा, आता इथे मी सोनेरी रंगाचा गिल्टर पेपर घेतला आहे. झिंक पेपर देखील याला बोलतात. तो साधारण एक वीत लांब कापायचा आहे आणि इथे यू आकारात हार कट करायचा आहे. छोट्या बाळाच्या हारासाठी यू आकारात हा पेपर कापत आहे. हे पहा, आता बाहेरच्या साईडला परत यू काढायचा आहे आकार आणि कैचीने कापायचा आहे. हा हार जो आहे हा लहान मोठा आपण करू शकतो. ह्या पहा, या पद्धतीने यू आकारात हार कापायचा आहे. साधारण एक वीत लांब मी हार कापला आहे. मुकुटाच्या आकाराचा इथे पेपर कापला आहे, गिल्टर पेपर. हा पहा, या पद्धतीने याच्यावर ड्रॉप शेप कार्ड पेपर चिकटवत आहे. इथे मी पिंक आणि ऑरेंज कलरचे कार्ड पेपर चिकटवत आहे. इथे मी ड्रॉप शेप चिकटवत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही डिझाईन चिकटवू शकता. इथे पिंक कलरचे तीन ड्रॉप शेप पेपर चिकटवायचे आहेत. हे पहा, आणि मध्ये कॉम्बिनेशन म्हणून ऑरेंज कलरचे पेपर घेतले आहेत. ऑरेंज कलरचे दोन card shape drop shape paper चिकटवले आहेत.
आता पेंडंट तयार करण्यासाठी इथे मी मध्ये ऑरेंज कलरचे गुलाब घेतले आहेत आणि साईडने सहा पिंक कलरचे गुलाब चिकटवायचे आहेत. फेविकॉलने व्हाईट ग्लूने चिकटवायचे आहे. राहिलेला एक्स्ट्रा ग्लिटर पेपर जो आहे तो कट करायचा आहे या पद्धतीने. आता हा यू शेप जो आपण हारासाठी कापला होता ग्लिटर पेपर, त्याच्यावर हे पेंडंट चिकटवायचे आहे. हे पहा, यानंतर साईडने आपल्याला ग्लिटर पेपर चिकटवायचा आहे. पेंडंटच्या खाली तीन तुऱ्यासारखे पेपर चिकटवायचे आहे. हा पेपर चिकटवताना ज्या साईडला गिल्टर लावलेला आहे त्या साईडला फेविकॉल लावायचा आहे आणि चिकटवायचा आहे. हे पहा, हे तीन तुरे आपण खाली चिकटवले आहेत. यानंतर रेड कलरचा गिल्टर पेपर साईडने पट्टी चिकटवायची आहे. इथे वेगवेगळ्या तुमच्या आवडीच्या रंगानुसार पट्ट्या चिकटवू शकता. इथे मी रेड कलरचे गिल्टर पेपर चिकटवले आहे. साईडचे जे एक्स्ट्रा पेपर आहेत ते कट करायचे आहेत. हे पहा, असा हार आपला तयार होईल. यावर आपल्याला हलवा चिकटवायचा आहे. नंतर मुकुटाला देखील फक्त खाली हलवा चिकटवायचा, वरती चिकटवायचा नाहीये, नाहीतर मुकुट सरळ उभा राहू शकत नाही. आता आपण मनगटात घालायला ब्रेसलेट पाहणार आहोत. हे पहा, साधारण दहा सेंटीमीटर लांब गिल्टर पेपर घेऊन त्याच्यावर एक गुलाब चिकटवले आहे. कमरेसाठी वीस सेंटीमीटर लांब गिल्टर पेपर घेतला आहे आणि त्याच्यावर तीन गुलाब चिकटवत आहे, एक मधोमध, दोन साईडला. हा कंबरपट्टा झाला छोटा बाळाचा. साधारण सहा महिन्याच्या बाळासाठी हा सेट तयार होतो. हे पहा, आता आपल्याला बाजूबंद तयार करायचा आहे. यासाठी बाजूबंद तयार करण्यासाठी तीन तुरे गिल्टर पेपरचे चिकटवायचे आहेत मधोमध. हा एक, त्याच्या साईडला दोन, मधला एक मोठा चिकटवायचा, साईडचे दोन छोटे चिकटवायचे आहे. हे पहा, या पद्धतीने. आणि तिसरा त्याच्या बाजूला जरासा क्रॉस करायचा आहे.
त्याच्यावर शेवटला एक एक छोटा हलवा चिकटवायचा आहे, जेणेकरून दिसायला सुंदर दिसेल. आणि या तीन तुऱ्यांवर एक गुलाबाचे फूल चिकटवायचे आहे. हा आपला बाजूबंद तयार झाला. असा दुसरा बाजूबंद तयार करायचा आहे. असे दोन बाजूबंद तयार करायचे आहेत. साईडला स्टापलरने आपल्याला सॅटिन रिबीन लावायची आहे. यावर आपण फेविबॉन्ड ग्लू लावणार आहोत हलवा चिकटवण्यासाठी. जिथे हलवा चिकटवायचा आहे तिथे फेविबॉन्ड ग्लू लावून घ्यायचा आहे आणि एक एक हलवा हाताने चिकटवायचा आहे. फेविबॉन्ड ग्लू जो आहे हा लगेच सुकतो, यामुळे हा हलवा पटापट चिकटवायचा आहे. हे पहा, एक एक हलव्याचा दाणा चिकटवत जायचा आहे या पद्धतीने. दिसायला हा बाजूबंद खूप छान दिसतो. सॅटिन रिबीन लावले आहे. इथे लोकर पण तुम्ही लावू शकता. स्टापलर मारायचा आहे डायरेक्ट. हा पहा, इथे हलवा आपला चिकटवून तयार आहे. कंबरपट्टा देखील याच पद्धतीने हलव्याला चिकटवायचा आहे. हा फेविबॉन्ड ग्लू, हे पहा, फेविबॉन्ड ग्लू आपण हलवा चिकटवायला वापरला आहे. बाजूबंदाचा जो तुरा आहे त्याच्यावर, त्या तुऱ्यावर प्रत्येकावर एक एक हलवा चिकटवला आहे आणि बाकीचे राहिलेले आपल्या आवडीनुसार हलवा चिकटवत जायचा आहे. हे पहा, दिसायला हे खूप छान दिसतात. असा पूर्ण सेटवर हलवा चिकटवून घ्यायचा आहे. मुकुटावर फक्त खाली एक लाईन चिकटवली आहे, वरती हलवा चिकटवला नाही आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.